या बजरंगा सारखा माझ्याकडे यायचा, दादा माझ्या कारखान्याची कॅपॅसिटी वाढवून द्या ना, दादा द्या ना. मी देत नव्हतो, या शहाण्याने द्यायला लावली. एक मिनिट, तू द्यायला लावली. मी त्याला सांगितलं होतं की काही गोष्टी व्यसन हातात ठेवायची असते. मला माहिती आहे, मी पण राजकारणात 35 वर्ष घासली, काय असा तसा वर्ण नाही पडलो. आता पंकजाताई निवडून आल्यानंतर तो मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळात पंकजाला घ्या अशी शिफारस अजित पवार करत. त्याच्यामुळं आपलं आता तिथे चालतंय, त्याच्यामुळे आपण चालवायचं. मित्रांनो, या पद्धतीनं आपण पुढे जाऊ. शेवटी माणुसकी महत्वाची. कुणी कुणाचा कायमचा शत्रू नसतं, कुणी कुणाचा कायमचा मित्र नसतं, माणुसकी महत्वाची. आणि ती गोष्ट लक्षात ठेवा. आमच्या पंकजाताईच्या विरोधामध्ये ती बजरंगा उभा आहे. त्या बजरंगा सारखा माझ्याकडे यायचा, दादा माझ्या कारखान्याची कॅपॅसिटी वाढवून द्या ना, दादा द्या ना. मी देत नव्हतो, या शहाण्याने द्यायला लावली. एक मिनिट, तू द्यायला लावली. मी त्याला सांगितलं होतं की काही गोष्टी व्यसन हातात ठेवायची असते. मला माहिती आहे, मी पण राजकारणात 35 वर्ष घासली, काय असा तसा वर्ण नाही पडलो. त्याच्यामुळं मला माहिती होतं ही कुठंतरी मारणार. काय मारणार? हा, तो बोललो की लगेच ब्रेकिंग न्यूज, अजित पवारांचा तोल ढासळला. त्याच्यावर मी तो शब्द ते मारणार. तर त्या पद्धतीनं मी त्याला सांगत होतो, नाही नाही दादा द्या, त्याची शिफारस दादा करा, दादा PDCC बँकेतनं त्याला पैसे द्या, दादा NSC बँकेतनं पैसे द्या. लय गोळ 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 होतं त्यांचं. काय खरं नाही. कधी कधी आमच्या धनुभाऊला माणसंच कळत नाही, त्याच्यामुळे गाडी बिघडती. तर माझा सल्ला घेत जा प्रत्येक वेळेस. या पद्धतीनं अरे बजरंगा, तूच सांगायचा छाती फाडली की असं होईल, छाती फाडली की तसं होईल, ही दिसल ती दिसल. छाती फाडल्यावर मरून जाशील, कोण दिसणार आहे? काय उद्या गप्पा हाणायच्या? हनुमानाची छाती ती फाडलेली वेगळी, तू कुठं बजरंगा, तू काय लगेच हनुमानाला स्वतःला समजायला लागला. त्याला ते बार्शीमध्ये त्याचा कारखाना चाललाय, इथं त्याचा कारखाना चाललाय, बरं चाललं होतं. त्याला काय अवदसा आठवली कोणाला माहिती. आणि ते एकदम उभंच राहिले. बरं, मागं उभं राहून ट्रायल झाली पडायची. आता कशाला उभं राहायचं? त्याच्या संदर्भातलं धंदा पाणी नीट केला पाहिजे, प्रपंच नीट केला पाहिजे. परंतु मित्रांनो, काही काहींना जरा दोन पैसे आल्यानंतर मस्ती येतेच, आणि तशा पद्धतीनं त्याला मस्ती आली आणि इतके दिवस माझ्या बरोबर राहिला आणि आता मला सोडलं. ती मी एवढं त्याला सगळं देऊन जो मला सोडू शकतो तो तुम्हाला सोडायला किती वेळ लावणार आहे? याचा विचार करा. आणि हे पठ्ठ्या स्वतःही खासदारकीला पडला आणि त्याच्या पोरीला त्याला ग्रामपंचायतीत नगरपालिका निवडून आलं.
अरे तू तुझ्या पोरीला नगरपालिका आणि ग्रामपंचायतीला निवडून आणू शकत नाही आणि खासदार व्हायला निघाला. आणि बाकीचे जण लय तुझं भारी चाललंय, लय तुझं भारी, काय त्याचं भारी चाललं नाही. तुम्ही काय काळजी करू नका, तुम्ही अजिबात मनात वेगळं काही आणू नका. हा सर्व जाती धर्माला घेऊन जाणारा लोकसभा मतदारसंघ आहे. हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन, मावळे बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. होता जीवा म्हणून वाचला शिवा, हे आपण विसरता कामा नये. आणि अशा पद्धतीची आपल्या बाप दादांची सगळ्यांची आपल्याला शिकवण आहे, आपल्या महापुरुषांची आपल्याला शिकवण आहे, त्याचा विसर पडता कामा नये. निवडणुका येतील, निवडणुका जातील, परंतु जे अंतर वाढतं, समाजात जी तेढ निर्माण होती ती तेढ मिटवायला फार वेळ लागतो. मित्रांनो, मला मुस्लिम समाजाच्या माझ्या कार्यकर्त्यांना सांगायचंय, मतदारांना सांगायचंय, तुम्ही काय काळजी करू नका. आम्ही सरकारमध्ये, यंदा सरकारमध्ये असताना मी मौलाना आझाद महामंडळाला 1000 कोटी भाग भांडवल दिलं. किती? 1000 कोटी. मी विचार केला नाही हा कुठल्या जातीचा, हा कुठल्या धर्माचा, हा कुठल्या पंथाचा. शेवटी सगळे आपण भारतीय आहोत, याचा विचार आपण केला पाहिजे. आणि त्या प्रकारे त्यांच्या पण मुलांना मुलींना व्यवस्थितपणे कर्ज, जसं अण्णासाहेब पाटील महामंडळातनं मराठा समाजाला मिळतं, जसं इतर मागासवर्गीयांच्या करता तो कर्ज आपण उपलब्ध महामंडळातर्फे करून देतो. महाज्योती आहे, सारथी आहे, माझ्या मागासवर्गीयांच्या करता बारटी आहे. माझा मातंग समाज म्हणायचा, दादा आम्हाला अन्याय होतो, बार्टीचा जास्तीत जास्त उपयोग नवबौद्धांना होतो, तिथंही लक्ष घातलं आम्ही सगळ्यांनी आणि त्यांच्याकरता आरटी केलं. बार्टी बाकी नवबौद्धांना, मातंगांना आरटी. शेवटी सर्वजण आपली माणसं आहेत. या पद्धतीनं इतर पण समाजाला वेगवेगळी महामंडळ आपण काढून दिली आणि अशा पद्धतीनं आम्ही पुढे चाललोय. अल्पसंख्याक विभागाला पण जास्तीचा निधी दिला. धनंजय, तुला आठवत असेल, माझ्या चेंबरला मिटिंग झाली, हसन मुश्रीफ होते, आपला अब्दुल सत्तार होता, बाकीचे सगळे अधिकारी पदाधिकारी होते. आणि त्यामध्ये माझा अल्पसंख्याक समाज मला सांगत होता, उर्दूच्या शाळा बांधायला आम्हाला निधी नाही, दफनभूमीला वॉल कंपाऊंड करायला निधी नाही, दफनभूमी करायला निधी नाही, अशा वेगवेगळ्या शादीखान्याला निधी नाही. यावेळेस या सगळ्या कामाला निधी दिला. तुम्ही बघा, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला निधी देण्याचं काम झालेलं आहे. बाळासाहेब तुझ्याकडे पण निधी आला, धनंजय तुझ्याकडे पण निधी आला. असा भेदभाव केला नाही. शेवटी सगळी आपली माणसं आहेत, त्याचा विचार आम्ही लोकांनी केला.
त्याच्यामध्ये वक्फ बोर्डाच्या जमिनी काही जण लाटायला निघाली, त्याच्यामध्ये काही कायद्यामध्ये दुरुस्ती केली. या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे. मला अल्पसंख्याक समाजाला पण सांगायचं, तुम्ही घाबरू नका, आम्ही तुमच्या पाठीशी, तुमच्या केसाला कोणी धक्का लावणार नाही. हे काही काही सांगतात, अरे आता ही सरकार आलं की यांना गोळा करतील, पाकिस्तानला पाठवतील. काय तुमच्या बापाच्या घरचे पाकिस्तानला पाठवायला? काही पण बोलता, काही पण सांगता, खोटा नाटा प्रचार करता. त्याच्यामध्ये मागासवर्गीयांची मतं घ्यायला, त्यांच्या संभ्रमावस्था निर्माण करायला सांगतात की आता हे सरकार परत आलं तर संविधान बदलणार, घटना बदलणार, आता निवडणुकाच होणार नाही, असं सांगायला मागं पुढे बघत नाही. अरे शाळ्यांनो, काँग्रेसच्या राजवटीमध्ये घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा त्या ठिकाणी कधी संविधान दिन साजरा करण्याचा विचार केला नाही. नरेंद्रभाई मोदींनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये बाळासाहेबांचा सन्मान ठेवण्याच्या करता सन्मान त्याच्यामध्ये संविधान दिन साजरा केला, सुरू केला, दरवर्षी संविधान दिन सुरू केला. या काँग्रेसवाल्यांनी घटना लिहून घेतली, संविधान लिहून घेतलं आणि त्याच्यामध्ये बाबासाहेब जेव्हा उभे राहिले, काँग्रेसवाल्यांनी विरोधी आमदार खासदार उभा केला आणि बाबासाहेबांना पाडलं. तुम्हाला जर बाबासाहेबांच्या बद्दल एवढं प्रेम आता दाखवता तर हयात असताना त्यांना का पराभूत केलं, का नाही बिनविरोध निवडून दिला? महाराष्ट्रामध्ये इतिहास आहे काही लोकांना बिनविरोध निवडून द्यायचा. यंदा सुरतचा आणि मला वाटतं इंदूरचा खासदार बिनविरोध निवडून आला. याची पण नोंद माझ्या मागासवर्गीय समाजाने या निवडणुकीच्या निमित्तानं घेतली पाहिजे असं मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं. मित्रांनो, राष्ट्र मोठं झालं तर महाराष्ट्र मोठा होईल, ही स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची भूमिका होती आणि आम्ही नेमकं त्याच रस्त्याने चाललो. आम्ही विकासाच्या करता ही भूमिका घेतली, त्याच्यामध्ये माझ्या शेवटच्या माणसाला पण मदत झाली पाहिजे हा आमचा दृष्टिकोन आहे. त्याच्यात केंद्रामध्ये पंकजाताई मुंडे गेल्या तर तिथं रेल्वेचे प्रश्न सोडवण्याच्या करता निधी आणण्याचं काम ते करतील. त्याच्या संदर्भामध्ये इतर बाबतीमध्ये नॅशनल हायवेची कामं असतील, आरओबी ब्रिजची कामं असतील. त्याच्यामध्ये आत्ताच मी आमच्या डॉक्टर क्षीरसागरांशी बोलत होतो, सोलापूर धुळे नॅशनल हायवे 52 बीडच्या बायपास दोन्ही बाजूला उड्डाणपूल ब्रिज आणि बायपास रोडवर सर्व्हिस रोड, डॉक्टर योगेश क्षीरसागर सांगत होते, दादा आत्ताच नितीन गडकरी साहेबांनी ते जाहीर केलं. त्याच्यामध्ये बीड शहरामध्ये नगरोत्थान टप्पा 3 17 रस्ते ते आपल्याला करायचे. आपल्या मराठवाड्यातलं बीड जिल्हा महत्वाचा जिल्हा, शहराचं ठिकाण, जिल्ह्याचं ठिकाण, त्यामुळे याही बाबतीमध्ये डॉक्टर योगेश आपण काळजी करू नका. ते आमच्याच एकनाथराव शिंदेच्याकडे ते काम आपल्या निवडणूक संपल्यानंतर, आचारसंहिता संपल्यानंतर मी, धनंजय, त्याच्यामध्ये पंकजाताई, आम्ही सगळेजण जाऊन एकनाथरावांना सांगितलं तर एकनाथराव नाही म्हणणार नाही. हेही काम तुमच्या मार्गी लावू. आपल्याला शेवटी कामं करायची, आपण कामाची माणसं, आपण नुसतंच गप्पा मारणारी माणसं नाहीये.